पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा, ऐका मुलाखत.
एज्युकेशनल हब आणि इंडस्ट्रीयल हब अशा दोन भाग मिळाला तर आणखी चांगला राहील शहराच्या प्रोग्रेससाठी.
सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी येस न्यूज मराठीच्या गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत उपस्थित होते. प्रारंभी येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांच्या हस्ते एम राजकुमार यांचे स्वागत करण्यात आले. डीजे मुक्त Solapur तसेच सोलापूरची संस्कृती या संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी येस न्यूज मराठीला विशेष मुलाखत दिली. यावेळी येस न्यूज मराठीचे विजय आवटे, शिवानंद जाधव, रविराज फुटाणे, राजेश भोई, महेश चौरे उपस्थित होते. यावेळी Solapur शहरातील विविध विषयांवर एम राजकुमार यांनी येस न्यूज मराठीच्या टीमसोबत गप्पा मारल्या.
Solapur शहरचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब आज येस न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आलेत. त्यांचं येस न्यूज मराठीच्या टीमकडून मनापासून स्वागत. सर, आपलं सगळ्यात महत्त्वाचं अभिनंदन आणि आभार याच्यासाठी मानतो. Solapur शहर डीजे मुक्त व्हावं यासाठी सरांनी खूप मोठं पाऊल उचललंय. नवे प्रबोधन आणि कायदा या दोन्हीचा मध्य साधून सर प्रबोधन करतायत, कारवाई देखील करतायत. सर, Solapur शहरामध्ये गणेशोत्सव सुरू आहे आणि यावर्षी खूप कमी डीजेचा आवाज दिसतोय. आता आगामी जे काही विसर्जनाची मिरवणूक आहे त्यासाठी Solapur शहरवासियांना आणि मंडळांना आपण काय आवाहन कराल?
सर्वप्रथम yes news Marathi चॅनलच्या सर्व सहकार्यांना मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला इथं बोलवलं आणि श्रीयांच्या आरती करण्याच्याही संधी दिलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. आणि हे जे डीजे मुक्तीबद्दलचे जे गोष्ट जे आहे त्यात मोठं यश Solapur शहराच्या सर्व मंडळाच्या पदाधिकारी आणि गणेश भक्तांच्या आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही आहे. आणि स्थापन मिरवणुकीच्या दिवशी अतिशय यशस्वी रीतीने सर्व गणेश मंडळांनी आणि गणेश भक्तांनी करून दाखवलेलं आहे. पोलीस विभागाकडून कुठल्याही प्रकारच्या नॉईस पोल्युशनचे नॉर्म्स उल्लंघन होऊ देणार नाही हे भूमिका आम्ही घेतलेलं आहे. आणि आता मागील 1.5-2 वर्षापासून 2 बेस 2 टॉप च्या लागू होतं, नंतर यावर्षी सुरुवातीपासून 1 बेस 1 टॉप म्हणून कमी केलं होतं आणि त्यातही सर्व सोलापूरकरांनी खूप चांगलं सहकार्य केलं होतं. आता यंदा जे एक लोकचळवळ म्हणून हे जे सुरू झालेलं आहे त्यात पोलीस विभागाच्या भूमिका कुठल्याही प्रकारच्या ध्वनी प्रदूषण होऊ द्यायची नाही आणि कुठलाही सण उत्सव किंवा जयंती साजरा करताना सर्वसामान्य जनतांना, काही सिनियर सिटीजन्सला, शाळकरी मुलांना किंवा पेशंट्सला कुठलाही त्रास होऊ द्यायची नाही, या दृष्टीने आम्ही काम आता करत आहोत. अपेक्षा आहेत सर्व समाज बांधवांकडून या मोहिमेला सहकार्य मिळेल आणि जे एकमत होऊन हे आम्ही एक लोकचळवळ म्हणून आम्ही केलं तर हे छान राहील. विनाकारण पोलीस विभाग कारवाई करून त्यांना हे समजवण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून हे समजून घेतलं आणि त्यांच्याकडून जे चूक होत आहेत ते टाळलं तर सर्वांसाठी बरं राहील. सर्व सोलापूरकरांना गणेश उत्सव निमित्त Solapur शहर पोलिसांच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, सोलापुरात मध्यंतरी आपण असं म्हणाला होता की Solapur शहर उत्सवप्रिय म्हणू नका, पोलिसांची बऱ्यापैकी एनर्जी तिथं वाया जाते असं म्हणत होता. नक्की त्या पाठीमागचा उद्देश काय होता?
जे काय आहे आता काही मोठे मोठे शहर आहे त्याच्या ओळखच एक उत्सवातून आहेत. त्या ठिकाणी बघितलं तर जसा टमाटिनो फेस्टिवल्स असो, ब्राझीलचे फेस्टिवल्स असो, अशा मोठे मोठे शहर आहेत त्याच्या ओळखच ते वर्षभरात ते 10 दिवस 15 दिवस होणाऱ्या उत्सवाबद्दलच्या आहे. पण तिथं बघितलं तर त्या उत्सवातून इकॉनॉमी जे बाहेरून एवढं टुरिस्ट येतात, तिकडच्या लोकल इकॉनॉमी एवढं त्यामध्ये डेव्हलप होत आहे. पण आपल्याकडचे जे काही सण उत्सव आहे त्यातून आपण बाहेरून एवढं इकॉनॉमी आत येत आहेत असं काही बोलू शकलं तर खूप चांगलं राहील. आता आमच्या फलाना उत्सव बघण्यासाठी बाहेरून टुरिस्ट येत आहेत, बाहेर देशातून येतात किंवा इथं एवढा कलाकार येतात, त्यांच्या सर्व गोष्टी जे आहे तशा काय असलं तर आणखी छान राहील. नुकतं फक्त आम्ही Solapur उत्सवप्रेमी म्हणून आम्ही उल्लेख करतो सर्व ठिकाणी आणि ॲट what cost ते महत्त्वाचे प्रश्न आहे. उत्सवप्रेमी असणे अतिशय चांगली गोष्ट आहे, at the same time progress पण असलं तर आणखी चांगलं राहील.
सर, शेवटचा एक प्रश्न. आपण जवळपास 1.5 वर्ष Solapur शहरात कार्यरत आहात. सोलापूरची संस्कृती, सोलापूरची इथली नक्की गरज काय आहे ही सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. सोलापूरचं क्राईम माहीत आहे. या सिटीबद्दल काय आपल्याला भावना काय आहेत किंवा ह्या शहराच्या वाढीबद्दल, शहराच्या संस्कृतीबद्दल आपल्याला काय वाटतं?
Solapur शहर खरं म्हणजे एक कल्चरल मेल्टिंग पॉट म्हणतात. तसा इथं त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. इथं कन्नड भाषिक बहुतांश लोक आहे, तेलुगू भाषिक बहुतांश लोक आहे, स्थानिक Marathi लोक आहे, हिंदी भाषिक लोक आहे, आता आमच्यासारखा साऊथ इंडियन आहे. पण हे सर्व कल्चर्स एकत्र एवढं फ्लरिश होत आहे. आता आपल्याला काही ठिकाणी आम्ही रोडवर गेलं तर तुम्हाला वाटत आहे तुम्ही काय तेलुगू स्पीकिंग लोकॅलिटीला आलं ते तिकडच्या लोकांच्या बॉडी लँग्वेज, त्यांच्या कल्चर त्यातून दिसत आहे. आणि काय असा भाग आहे ते प्रॉपर महाराष्ट्रीयन कल्चर आहे, काही भाग आहे असे तर कन्नडिगा कल्चर आहे. असा एक शहर आहे आणि एकमेकांसोबत एवढा प्रेमाने ते वागतात आणि एक समाजाच्या उत्सवात बघितलं तर सर्वजण मिळून साजरा करतात. असा एक खूप एक चांगला कल्चरल इथोस इथं आहेत. आता एज्युकेशनल हब आणि इंडस्ट्रीयल हब असा दोन भाग मिळाला तर आणखी चांगला राहील शहराच्या प्रोग्रेससाठी.
पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब आज येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलेत आणि सोलापूरच्या कल्चरबद्दल, सोलापूरच्या डेव्हलपमेंटबद्दल अतिशय छान विश्लेषण त्यांनी केलं. येस न्यूज मराठीच्या माध्यमातून गणरायाला आम्ही असंच साकडं घालतोय की Solapur डीजे मुक्त व्हावं आणि एम राजकुमार साहेबांचं जे स्वप्न आहे ते साकार व्हावं. सर, आपलं मनापासून आभार. Thank you.